नमस्कार, मी हिरामन शिवाजी कराटे, नाशिक जिल्ह्यातून बोलतो. मला डोक्याचा प्रॉब्लेम होता. माझं डोकं खूप दुखायचं, दोन वर्षापासून जास्त दुखायचं. क- नाशिकला गेल्यानंतर मी दोन डॉक्टरांच्या इथं Treatment घेतली. त्यांनी एम आर आय करायला सांगितले. त्याच्यानंतर एम आर आय केले. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या मणक्याचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या मणक्याची चकती वगैरे ती उडालेली आहे. तर ते सरांनी सांगितलं मला ड ऑपरेशन करावं लागेल. तर मला कसलाही ऑपरेशनची गरज नाही, मला ऑपरेशन करायचं नव्हतं. आणि मला साम टी व्हीवरती मला या अचानक एक Niraamay Wellness सेंटरची पुण्याची एक जाहिरात दिसली. त्याच्यानंतर मी ते बघितलं. त्याच्यानंतर मला खूपच चांगलं वाटलं का हे काहीतरी आहे. आणि मला खूपच त्रास व्हायचा मणक्याचा आजाराचा. तर कमसे कम शंभर टक्के मला प्रॉब्लेम यायचा. मला झोपातून उठायलासुद्धा प्रॉब्लेम यायचा. माझ्या पत्नीला सांगायचो, ती माझे हात धरून उठवायची कधी कधी. त्याच्यानंतर मी आंघोळीला जायच्या टायमाला बादली घ्यायची म्हणजे मला तर खूपच टेन्शन यायचं. त्याच्यानंतर मी Treatment चालू केली. सरांनी आधी मला चार Treatment दिल्या, त्याच्यानंतर तीन दिल्या. मग माझी आत्ता आत अजूनपर्यंत माझी Treatment चालूच आहे आणि कमसे कम मला साठ टक्के फरक पडलेला आहे मणक्याला. आणि ज्या पायाला मुंग्या यायच्या, म मणक्यांमध्ये नस दाबलेली गेली होती, तर कमसे कम म्हणजे टॉयलेटला जायचं म्हटल्यानंतर नाही का कमसे कम काही सेकंदामध्ये बसल्यानंतरच मुंग्या चालू व्हायच्या, पूर्ण पाय बधीर व्हायचे. त्याच्यानंतर आहे नाही का आता दोन वर्ष पूर्ण झालेली आहे मला Treatment माझी चालूच आहे आणि पूर्णपणे मी आता बरा होणार ही एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगतो. आणि सर्व चांदोरकर सरांचे आणि त्यांच्या Niraamay Wellness सेंटरचे सर्व पदाधिकारीवारांना सर्व सर्वांना मी धन्यवाद करतो.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.